नमस्कार मंडळी, ज्येष्ठ अभिनेते आदेश बांदेकर आणि त्यांच्या पत्नी सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर याच्या लग्नाच्या चर्चा सोशल मीडियावर सुरूच होत्या. पण या चर्चेवर दोन्ही कुटुंबाकडून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आली नव्हती. मात्र अशातच आता आदेश बांदेकर यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यात त्यांची होणारी सून गणपती बाप्पाच्या आरतीला उपस्थित आहे. तर अभिनेत्री पूजा बिरारी हिने आदेश बांदेकर यांच्या घरच्या गणपतीच्या आरतीला उपस्थिती दर्शविली आहे. सोहम आणि पूजा बिरारी हे लग्नबंधनात अडकणार आहे अशा चर्चा सोशल मीडियावर सुरू होत्या. मात्र फायनली पूजा ही आदेश बांदेकर यांच्या घरच्या गणपतीच्या आरतीला आलेली आहे. आदेश बांदेकरांनी त्यांच्या घरच्या गणपतीच्या आरतीचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. सुचित्रा बांदेकर यांच्या पाठीमागे पूजा बिरारी आपल्याला पाहायला मिळत आहे. यावेळी आदेश बांदेकर यांनी हात वर करून पूजाकडे कॅमेरा ठेवायला सांगितलं आहे. गणपती बाप्पाबरोबर होणाऱ्या सुनेचंही दर्शन झालं. सासू सून एकत्र, तसेच सोहम आणि पूजा यांचं लग्न होणार आहे अशा कमेंट या व्हिडिओखाली चाहत्यांनी दिल्या आहेत. पूजा बिरारी ही सध्या स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मुख्य भूमिकेत आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मंडळी, तुम्हाला पूजा आणि सोहमची जोडी आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.